ગયા ગયા સુતો ગયા ઓ યાર રટલ હાલો ઓ ઓ હો ગયા ઓ લાડકો ઓ યાર સગળે જયાના પર થોડોક ક્યાં એટલે રત્નજીનો વાળ એકદમ शिवसैनिक बांधवांना सहदेवराव बोलण्याची आवश्यकता आहे असं मला तुमचा तुम्हाला सुदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभो अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय तुमचं खरंच कौतुक आहे स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आला ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसागणिक आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर रत्नासारखे अनेक शिवसैनिक आहेत जे सुर माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरते ते शिवसेना आतापर्यंत वाढवली आणि या पुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करते आहे मग संजय आपण म्हणालो की कोकणामध्ये एक पाऊल टाका नुसतं एकच नाही पाऊल टाकला तर कोकण परत पादार्पण yes. करत कारण काही काही वेळेला होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टीचा सुरस कथा बाहेर यायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्ख बनू शकत असेल पण आज त्याप्रमाणे आलेला की कोकणामध्ये या महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही आहेत साहेब आम्ही फसवलो गेलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं राज्या काही खापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना एकच आहे दुसरे ते कोण आहेत लोकच म्हणतात आहेत ही सगळी लोक त्यांना काय शेंडणार आहे आहे नुसतं कशाला तरी स्वतःच्या लाभापाई दोघापाई ही केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहेत त्याच्यामुळे जसं येत्या सोळा तारखेला मी नाशिकला जातो ते एक दिवसाचं शिबिर आहे त्याचा अर्थ असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाही नाशिकचं शिबिर घेतोय आणि विनायक रावना मी सांगितलं की विनायक राव गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जरा थोड्या सुट्ट्यामध्ये लोकांना एन्जॉय करत आहेत तर ते म्हणाले कटखट कटकट कटकट करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गंमत थोडं आयुष्यात काही समाधानाचे पाहिजेत ना आणि नंतर मात्र माझा सरस दौरा अगदी तळ कोकणापासून वतपर्यंत हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत कौरेराव तुम्ही आता आज या मातोश्री मध्ये मातोश्री ही माझी ब्याण्णव सालापासून आहे आणि ब्याण्णवला मोठ्या साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे मान्य कैलाशी केलेले मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर आलो कोल्सफड कंपनी असताना आणि ब्याण्णवला साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि तिथपासून आजचे पक्षप्रमुख उदोजी साहेब रेश्मीताई आणि तिचे वडील बाबा पाटणकर हे माझी खास एकदम वळण्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एकच एवढं सांगण्याची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडस मंडण घरून काही घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलं होतो संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी बाजूला केली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाहीये आणि माझ्या कुटुंबात मी कुठे टीका नंदा काही केलेली नाही म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलो आहे आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राहुल साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत सर्वात आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यामध्ये मिसळून आहे म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या तुम्ही पाठीशी आहे का हा साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जर साधा बोला असलो तर या मनभावलेले लोकांना सगळ्यांचा विष्णू आहे हा कोण आहे तो कोण असं मी कधीच कोणाला कमी ऐकलेलं नाही म्हणून हा सगळा रत्नागिरी जिल्हा आणि तुम्ही माझ्या डोक्यावर आहात संजय राऊत साहेब आहेत विनायक राऊत साहेब आणि तुम्ही मातोश्री के माझे सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काय गळ्यातून अजून मी सगळी चौकशी केली मंडणगडला परवा होतो मंडणगडला होत आहेत ब्याऐंशी आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टिका लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना सर दिलेली आहे आणि मंडणगाला आम्ही तीन दिवस होतो काय करा साहेब बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या मातोश्रीशिवाय पर्याय नाही आहे म्हणून साहेब मी माझ्या पर्यंत घरात आलेलो आहे आता माझा शेवटचा हा शिरोमुख होते तुमचा आशीर्वाद घ्याला पुन्हा इकडे तिकडे गेलो नाही काँग्रेसमध्ये गेलो होतो का काँग्रेसला गेलो श्यामराव पेचे साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो तुम्ही आपला पक्ष आपल्याबरोबर आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव महेश ब्रह्मविष्णू राहणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो इथं जय हिंद जय महाराष्ट्र